नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता आज तरी पाणी, काल तर वरवर हिंडत होती, भांडणं होते ती पाण्यासाठी आमच्या इथं. तर चला, आता पटापटा कामं करून घेते, नंतर नाश्ता करते. पाणी आहे तवरच. चला, उरकूया. तर का की पूजा केली, पण मैत्रिणी संग बोलत बोलत पूजा केली, शूट बी करायला भेटलं नाही मला. तर जाऊया आता. दिदी चिव काय बनव गं बाई, आता लय कंटाळा आलाय. बनवते ना?
तुम्हाला सगळं सांगते.
मी एवढं काम केलं, पाणी भरलं, माझं दुखतंय ते हिला कळत नाही.
पीठ बी दुखते मग.
कशाने पीठ दुखते?
मी आडाई पडली म्हणून.
खाली झोपायला ये ना तू. पाटण त्यांनी दुखत असेल माळ्यानी तर.
माझ्यासोबत.
हं? कांदा डोळ्यात गेला माझ्या. टमाटा दोन काप, दोन.
काय बनवलं?
टमाट्याचं कालवण कर, कांदा टमाट्याचं. तू लय भारी बनवती जेवण, मला लय आवडतं तुझं जेवण. पण एवढंच की तिखट एवढं भागा बनवती ना की दुसऱ्या दिवशी परत खाऊच नको तुझ्या हातचं, असं बनवती. तर चला, आता चार्जिंग लावते थोडा वेळ, कारण की चार्जिंग रात्री लावली. या बघा सर्वांनी जेवायला. तर शेवचं कालवण केलेलं आहे. काय सुधारतच नाही दुपारचं काय जेवण बनवायचं, म्हणून आपलं काय बी बनवून खायचं पोटाला. तोंड बी धुतलं नाही, काय नाही, काय दिवसभर पाणी आणि ह्याच्यातच नादात. या सर्वांनी जेवायला. बघ, दिदीचा ना आधार कार्ड अपडेट करून आलो आम्ही दोघे गेलेलो. तर या जेवण. तर बघा, आता मनी बनवत बसतो तुम्ही. तर हिला आले रडायला, तर डोळ्यावरली फोडी होईना नीट आणि कोणी काय बी सांगतंय, कोणाचं बी येते, कोणी घरात बसतंय रडत. तर काय
इमोशनल यायले लगेच, कोणी काय बोलले की.
आता तुम्ही सांगा, एक्झाम चालू होणार आहे, तिचं ऑपरेशन करायचं म्हणलं तर तिला व्हायचं तरी आराम करायला लागेल ना. पेपर चालू आहे सारखे. काय म्हणतात ग, मला येतच नाही म्हणायला, काय म्हणतात?
ऑपरेशन.
पिरियम काय?
प्रियम.
पिरियम.
5 ट्रिलियन.
तर बघा, आम्ही हवाला कुत्रे घेणार आहे. इकडे रे लवकर, मराठी शिकायचं लवकर, तिथं राहतोय. असू दे, काय नव्हतं. तर बघा, ह्यो घेणार आहे. त्याचं नाव सांगा कमेंटमध्ये. पण अजून हा 10 दिवसाचाच आहे. हा 10 दिवसाचाच आहे. तर ती लोक म्हणते ती महिना हो द्यायला पाहिजे, दूध पितो ना मम्मीचा, म्हणून आम्ही त्याला आणला नाहीये. तर आता तो थोडा मोठा झाला की घेऊन येणार.
छोटा आहे.
तर क्यूट आहे ना. तर आम्ही दुसरा बघितलेला, पण ते काही झालं नाही, म्हणून हा घेतलाय. ए शनिया, चल बाय, जा.
काय नाव म्हणली?
शनिया. मराठी लोक कुत्र्यांचीच नाही, नवऱ्यांची नाव बी. शनिया, पपड्या, बबड्या.
तर चला आता माल बनवते. मला संध्याकाळी माल द्यायचा आहे आणि माल अर्जंट आहे आणि माझ्या डोळ्यात झोप पण आहे, कारण की रात्री मला झोपच आहे ना. दिवस सकाळी लवकर पाणी भरती का, रातभर थंडी वाजती मला लई, माहिती आहे का? आहे का अवतार भूतागत बसती. काय करू, कामं पण महत्त्वाची असते ती. आता आपल्याला काही यूट्यूबला काय पैसे चालू आहे का ते आपलं भागणार आहे? आपल्याला दुसरे कामं करायचे आहेत. तर मी जाणार आहे 6 तारखेपासून कॅम्प्युटर क्लासला, तर तेव्हा मी थोडं थोडं शूट कमी करणार आहे. चला उरकूया आता. तर बघा, एकच राहिले पीस, तर दोरा संपला आहे. पटापट आता ती दीदी गेली आणायला दोरा. काय बाई, अवतार झालं. तर उरकते पटापट आता. थोडा वेळ आडवी पडते, कंटाळा आलाय. दुपारी भात भात खाल्ला, पडत नाही पडले. तर मटणाची भजी आणल्या त्यांनी खायला या. चिवक चाय बनवते बा. टोप सकाळी डबल टोप घाण केला. अय, पाणी का उपासते? सर्वांनी चाय प्यायला बघा, चिवने चाय बनवला दुधाचा मस्तपैकी. बारके असले काही बी बघत बसते ती.
खाना कितना लजीज था, है ना?
हां.
चेहरा पूर्ण उतरला.
दहावी आहे ना, त्यामुळे.
दहावी झाला बघा. काय बघा.
तर बघा, आता चाललो आम्ही बाहेर. म्हणलं तांदूळ मटण वगैरे आणि आता ते आल्यावर त्यांच्या पोरीसाठी बिर्याणी बनवणार इथं, तर मटण भाकरी वगैरे बनवते, कारण मला काही भात जमत नाही संध्याकाळचा. चला जाऊया आपण. ते बघा, आता आम्ही PMजीत आलो. ही जी अंकल हरवून बसते, कोणी नेली ती बी माहिती नाही. त्यामुळे आता नवीन आणायला आलो आहे आम्ही. क्लासला काही गेलीच नाही. तर गर्दी आहे बघा लई. ढकलू नको, हात सोड ना.
कुंकू बघू.
बघ, छान आहे.
बघा, मम्मी मटण किती आहे.
डाल दो वही एक पीस डाल दो. मस्ती. इथनं खाली जाणार आहेत ते लोक. नाही, त्या दिवशी नव्हतंच माझ्याकडे सुट्ट पैसे. तर बघा, आता ते आले ती, त्यांनी डीजे लावलाय, तर मटण शिजायला ठेवलंय बघा.
पार्टी चालली यांची सगळ्यांची. माझी चालली पनीर पार्टी.
ह्यात कशाला झोपला? ह्यात बनवतात बिर्याणी बनवायची.
अरे, ते भात फक्त ही केला या भाताचा. चांगलं आहे.
ती दिसाना अंधारात, काळे कपडे बी घातले ती. या पकड दे ग बाई. तर चला, आपण पहिले जेवण बनवून निवांत बोलूया. पोरींला ह्यांच्या हातचं बिर्याणी खायची आहे, तर बिर्याणी हे बनवते ती.
तेल कुठं आहे?
तर त्यांच्या टाईपमध्ये बनते ती. बनवू दे, आपल्याला काय करायचं आहे. सगळं देतात तेल, किटली, सगळं आहे सगळं जाग्यावर. आम्ही आज जातो बाहेर. देते, सर्व देते त्यांना, बोलू द्या.
हे बघा, पप्पा बिर्याणी बनवते.
मसाला बरोबर कर.
नंतरला कर, वाटलं तर मला ते पहिलं.
आणि मम्मी मसाला मिक्सरला हे करते ग्राइंड. बघा, पप्पा बिर्याणी बनवते. आणि मम्मी काय?
बंद कर आणि खाली शिजले नको असं पण. आणि नंतर कालवण टाकताना अजून शिजू दे मग. कळलं का? बंद करते आता.
कालवण ह्यांनीच आणि बिर्याणी बी बनवली, कोशिंबिरी. तर या सर्वांनी जेवायला, तर या सर्वांनी जेवायला. तर बघा, आता जेवण वगैरे झालं. एवढं बनवले दोन तीन, जास्त नाही बनवले. झोप आली खूप मला. बघा, एक तर सकाळचं बी लवकर उठायला लागतं पाण्यासाठी, तर डोळं बी पेंगायला लागला. तर व्हिडिओ बनवायच्या मूडमध्ये आहे, पण डोळं काय साथ द्यायना, झोप आली तर. तर गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा आणि मला प्रोत्साहन द्या व्हिडिओ बनवायला. सांगा मी कशी व्हिडिओ बनवू, मला एवढं माहिती नाही आहे. कारण की आणि मला परत वॉच टाईम वाढवायचं आहे, काय काय करायचं आहे, काय सांगू तुम्हाला. पण मला काही व्हिडिओमधलं माहिती नाही, तर मला जरा हेल्प करा. व्हिडिओ कसे टाकायचे, काय करायचं, त्यासाठी प्लीज मदत करा. तर चला, आता झोपूया पहिलं, झोपू, सकाळ बोलू पाहिजे तर. तर आमची घोरायला लागली ती, पोरीवर झोपली ती, मी बी झोपते आता. आणि सर्वांना नवीन वर्ष व्यवस्थित जावं, कारण की माझं खूप बेकार गेलेलं आहे. तर देवाला म्हणते, ह्या वर्षी तरी माझं व्यवस्थित जाऊ दे, कारण की गेल्या वर्षी खूप भोगले, ह्या वर्षी नाही भोगायची इच्छा. गुड नाईट सर्वांना, झोपूया चला.